बांगलादेश येथे एका गारमेंट कंपनीमध्ये काम करत असताना Dipu Chandra Das याला अठरा डिसेंबर रोजी त्याच्या कामावरनं काढलं जात असतं. त्याच्यावरती आरोप असतो की त्याने इस्लाम धर्माचा अपमान केलेला आहे. फॅक्टरी बाहेर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कट्टरपंथीय इस्लामिक जमाव जमा झालेला होता. हे बघून फॅक्टरीमधील लोकांनी पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांना तिथं बोलवण्यात आलं. बांगलादेश पोलीस तिथं पोहोचली, Dipu Chandra Dasला विचारपूस केली व त्याचं सगळं म्हणणं ऐकल्यानंतरून जेव्हा इस्लामिक लोकांचा इतका पद्धतीने क्रूर पद्धतीने संताप बघून त्यांनी Dipu Chandra Dasला डायरेक्टली त्यांच्याकडे हँडओव्हर केलं. जमाव इतका जास्त तापलेला होता, इतका तणाव होता की जमावाने त्याला मारता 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 मारून टाकले. त्याचं नग्न शरीराची धिंड काढण्यात आली आणि एका झाडाला टांगून त्याला जिवंतपणे जाळला गेला. पण प्रश्न इथं असा उभा राहतो की खरंच दीपूने काही मोठा गुन्हा केलेला होता का? कारण की दीपूच्या मरणानंतर सुद्धा चार दिवसानंतरून पण बांगलादेश पोलिसांजवळ दीपूबद्दल काही ठोस पुरावा नव्हता की दीपूने काही गुन्हा केलेला होता. जेव्हा दीपूच्या कुटुंबियाशी बोललं गेलं त्यावेळेस त्याच्या भावाने सांगितलं की दीपू जो आहे हा फ्लोअर सुपरवायझर म्हणून काम करत होता आणि त्याने मॅनेजर पोस्टिंगसाठी एक फॅक्टरीची एक्झाम दिलेली होती, ज्यामध्ये त्याचं निवड जवळपास झालेलंच होतं. याच कारणामुळे दीपूचा काही स्थानिक कर्मचाऱ्यांसोबत वाद सुरू होता. याच वादामुळे एक अफवा पसरवण्यात आली की दीपूने इस्लामिक धर्माचा अपमान केलेला आहे. प्रश्न असा आहे की अफवांवरती विश्वास ठेवून कोणाला जिवंत जाळणं हे योग्य आहे का? आज धर्माच्या नावावरती मॉब लिंचिंग करणं हा एक मोठा ट्रेंड चालू आहे. साऊथ एशियामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असतो. फक्त बांगलादेश नाही तर अलीकडे पाकिस्तानमध्ये पण अशा घटना घडत असतात, भारतामध्ये पण अशा घटना घडलेल्या आहेत आणि आता बांगलादेशमध्ये पण घडलेल्या आहेत. भारतामध्ये तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो, सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला केरळमध्ये एका मायग्रंट वर्करला चोरीच्या संशयामध्ये मॉब लिंचिंग मध्ये मारण्यात आलेलं होतं. पालघरचा केस तर तुम्ही विसरलेच नसणार आहे. पालघरमध्ये साधूंना पण मॉब लिंचिंग मध्येच मारण्यात आलेलं होतं, मुलांना किडनॅपिंगच्या संशयामध्ये. आणि Dipu Chandra Dasला आता बांगलादेशमध्ये मारण्यात आलं. बांगलादेशमध्ये नवीन सरकार आहे ती जे की अस्थिर आहे आणि त्यामुळे तिथं अँटी इंडिया नावाचा एक ट्रेंड चालवला जाते. कारण त्यांची जी माजी पंतप्रधान होती शेख हसीना, ज्यांना बांगलादेशवासियांनी त्यांच्या देशात पळवून लावलेलं होतं, त्यांना भारतीयांनी शरण दिलेली आहे. म्हणून त्यांचा राग भारतावरती आहेच. पण भारतीय राजकीय लोकांमुळे भारतातील सामान्य लोकांना दुसऱ्या देशांमध्ये इतकं मॉब लिंचिंग करून अशा घृण पद्धतीने मारणं हे कितपत योग्य होतं? शेख हसीनाची सरकार पाडण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो होता तो एक लोकल लीडर तो म्हणजे उस्मान हड्डीचा होता. आणि त्या उस्मान हड्डीची कोणतरी अज्ञात व्यक्तीने गोळी मारून हत्या करण्यात आली होती. आणि सगळ्या बांगलादेशमध्ये असा नेरेटिव्ह पसरला की ते व्यक्ती भारतीय होते आणि उस्मान हड्डीला गोळी मारून ते लोक भारतामध्ये परत पळाले, ज्यामुळे बांगलादेशमधील लोकल लोकांमध्ये भारतीयांविरुद्ध खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोष तयार झाला. पण द्वेषापायी एखाद्याला मारूनच टाकणे हे कितपत योग्य आहे? मॉब लिंचिंग हा सरळ सरळ खुनाचा प्रकार आहे. मग तुम्ही तो देशासाठी करा, जातीसाठी करा, धर्मासाठी करा, कुठल्यासाठी करा, तुम्ही ते योग्य ठरणार नाहीये.
तो सरळ सरळ खुनाचा आरोप आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही जातीचा, धर्माचा, देशाचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. त्यामध्ये इतकी कट्टरता नसली पाहिजे की आपण समोरच्याचा जीवच घेऊन टाकू. कुठल्याही गुन्ह्याचा निर्णय हा कोर्ट करत असतो, जमाव नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे ना, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असलेच फॅक्टफुल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करून घ्या. युट्यूबवर जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.